योग जोड़ने का विज्ञान है, योग मन का विज्ञान है, योग कार्य में कुशलता लाने का विज्ञान है। योगा की बात श्रीमद् भगवद गीता के अनुसार कही जाए तो श्रीमान भगवान श्री कृष्ण कहते हैं, योगा कर्मसु कौशल्यम, यानी कार्य में कुशलता लाना ही योग है। साथ साथ भगवद गीता में ये भी कहा गया है, समत्वम योग उच्यते, यानी हमारे जीवन में आने वाली हर परिस्थिति में, जैसे कि सुख में दुख में समान रहना, समभाव रहना, योगा का एक दार्शनात्मक पक्ष है और योगा का एक प्रयोगात्मक पक्ष भी है। दार्शनात्मक पक्ष में पहुंचने के लिए योग के प्रयोगों को कड़ी बनाना पड़ता है और प्रायोगात्मक पक्ष है यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधि, इन आठों अंगों का अनुकरण करना हमारे जीवन में बहुत आवश्यक है। कई बार ये कहा जाता है यम नियम यह प्रायोगात्मक पक्ष नहीं है, लेकिन ऐसा नहीं है। यम नियम भी प्रयोगात्मक पक्ष ही है। दो हज़ार चौदह से हम लोग जो योगा प्रोटोकॉल प्रदर्शित करने जा रहे हैं, आदरणीय नरेंद्र जी मोदी, इन्होंने दो हज़ार चौदह में इन्होंने प्रस्ताव रखा था कि योगा एक शारीरिक स्वास्थ्य से स्वास्थ्य के लिए उपयुक्त ऐसा घटक है और दो हज़ार पंद्रह से हम लोगों ने योगा दिन पहली बार साजरा किया है। उसके बाद में आज का जो ग्यारहवां योग दिन है, आंतरराष्ट्रीय योग दिन, हम लोग बड़ी धूमधाम से पूरे देश भर में मनाने जा रहे हैं। इस कार्यक्रम के प्रमुख अतिथि इस राज्य के कैबिनेट मंत्री आदरणीय नामदार अतुल जी सावे साहेब, उपस्थित सभी मान्यवर।
मिरकर वहिनी, सर्वच उपस्थित इकडे बंधूंनो, भगिनींनो आणि मित्रांनो, आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अकरा वर्षापूर्वी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी ज्यावेळेस शपथ घेतली, त्यानंतर त्यांनी एकवीस जून हा जागतिक पातळीवर योगा डे म्हणून साजरा करावा आणि त्यावेळेस एकशे सत्याहत्तर देशांनी आपल्याला पाठिंबा दिला, मोदीजींना पाठिंबा दिला आणि एकवीस जूनला हा योगा डे म्हणून जगभरात साजरा करायला सुरुवात केली. आणि आज आपल्याला माहिती आहे, आज सकाळपासून स्वतः मोदीजी तर ऑनलाईन होते, पण देशामध्ये विविध भागामध्ये प्रत्येक ठिकाणी, आपल्या शहरातही जवळजवळ अडीचशे ठिकाणी सगळीकडे आज योगा डे साजरा केला गेला. एन आरच्या गार्डनमध्ये आज जवळजवळ एक हजार लोक उपस्थित होते आणि सगळ्यांनी हिरिरीने त्याच्यामध्ये सहभाग घेतला. आणि माननीय मोदीजींचा संप संकल्प हा आहे की युवा पिढीने सगळ्यांनी योगेचं प्रशिक्षण घेतलं पाहिजे आणि त्या माध्यमातून म्हणूनच आमचे मित्र सुरेश मेटकर, वहिनी दोघेही मिळून आज मुलांना चांगलं योगा टीचिंग करतात. आत्ता जो योगाच्या त्या मुलींनी, पाचही मुलींनी अतिशय उत्कृष्ट, अतिशय उत्तम, म्हणजे बघितल्यावर असं वाटायचं की काय हे कसं करू शकतो, आणि अशा चांगला उपक्रम या पाचही मुलींनी केला. मी त्या पाचही मुलींचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण की एवढी बॉडीमध्ये फ्लेक्सिबिलिटी असणं हे खूप गरजेचं आहे आणि त्यांनी तो सगळा केला. मी या ठिकाणी पुन्हा एकदा सुरेश पेटकर, वहिनी आणि त्यांच्या पूर्ण टीमचं खूप खूप अभिनंदन करतो आणि जे उपक्रम त्यांनी घेतला त्या उपक्रमामध्ये त्यांनी ज्या सगळ्यांनी सहभाग घेतला.